आजच्या प्रसंगी जमलेले मंचावरचे मान्यवर, समस्त माता भगिनी आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांचे आज आंबेडकर नगर येथे स्वागत करण्यात आलेले आहे. त्यांच्या मागे अत्यंत घाईचे दौरे लागलेले आहेत. मला इथे दोनच गोष्टी नमूद करायच्या आहेत. विकास तर हा सगळा मालेगाव डोळ्यांनी उघडून बघतो आहे, विकास मालेगावात होतोच आहे, परंतु वीस वर्षाचा प्रलंबित प्रश्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे भव्य दिव्य असं स्मारक उभं केलेलं आहे, त्यासाठी मी म्हणतो की साहेबांचे आभार मानायला पाहिजे. अत्यंत कष्टातून एक माणसाची वेळ येते आयुष्यामध्ये की त्या वेळेला त्याला त्याचं संधीचं सोनं करायचं असतं. साहेबांनी नेहमी संपूर्ण समाजाला विश्वासात घेऊन अनेक जागी अनेक मिटिंगा घेतल्या, प्रत्येक गटात तटाच्या मिटिंगा घेतल्या, पुतळ्या संबंधी सगळ्यांना माहिती दिली, प्रत्येक वेळेस सगळ्यांची मनधरणी केली. मुंबईला पुतळा पाहण्यासाठी प्रत्येकाला जायला सांगितले. पुतळ्याचं बांधकाम अत्यंत दर्जेदार पद्धतीने त्यांनी केलं आणि ते बांधकाम करत असताना आढावा घेताना रात्र दिवस पहाट याची कुठली काळजी केली नाही आणि भव्य दिव्य असं स्मारक आपल्यासाठी उभं केलेलं आहे. परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असं भव्य दिव्य स्मारक निर्माण करताना त्यांच्या विरोधात आपसातले लोक चालले गेले तरी त्यांनी तमा बाळगली नाही. आणि ज्या ज्या वेळेस आज आपण त्या पुतळ्याच्या समोरून जातो तो एक स्वाभिमान आणि अभिमान जो निर्माण होतो तो दादासाहेबांमुळे. मी जास्त बोलणार नाही, पण काल एका चंदनपुरीच्या सभेमध्ये या व्यक्तीने वक्तव्य केलं की परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही पेन अर्पण केला, सर्व समाज आमच्या सोबत आहे, अहो संपूर्ण समाज तुमच्या सोबत आहे असं तुम्ही सांगताय. इथे वीस वर्षापासून पुतळ्याच्या संघर्षामधले सगळे लोक आहेत. विचारा यांना, यांनी कधी एखादी मीटिंग लावली का? विचारा यांना कोटेशन काय आहे? विचारा यांना पुतळा कसा बसलेला याची काही माहिती आहे का? आणि आज दोन तीन लाख रुपयाचा पेन लावून ते काय विचार करतात? अरे एकटा भारत जगताप सक्षम आहे तुझा चक्रवाढ व्याजासोबत तुझ्या पेनाचे पैसे द्यायला. जर का तू पुन्हा बाबासाहेबांच्या बद्दल किंवा त्यांच्यासाठी काही केलं असेल त्याच्यासाठी भांडवल करायचा प्रयत्न केला तर तुला प्रत्युत्तर हे दिलं जाईल. वीस पुतळ्याचं काम चाललं, वीस वर्षासाठी लढा चालला. साहेबांनी कधी मंत्रालयात मिटिंगा घेतल्या, कधी कुठे मिटिंगा घेतल्या आणि या सगळ्या मिटिंगांमधून येताना ज्या वेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले आणि मालेगाव नगरीत येतात पहिल्या हा जी आर रातोरात काढला आणि आपल्या पुतळ्याच्या कामाला भव्य दिव्य अशी सुरुवात झाली. आणि हे पुतळ्याचं काम चालू असताना या पुतळ्याच्या कामामध्ये कोणी कधी विचारणा केली नाही. पैसे पुतळ्यासाठी समाज जमा करू शकत होता, परंतु साहेबांनी नैतिक जबाबदारी होती की तुम्हाला कोणाला पुतळ्यासाठी पैसे द्यायची गरज नाही, पैसाला काही विषय नाही शे. आमदार साहेबांच्या, मंत्री साहेबांच्या ज्या पगारातले पैसे मिळतात ही गोष्ट ते कोणाला सांगू देत नाही, परंतु त्याच्यातून त्यांनी एकतीस लाख पन्नास हजार रुपये देऊन तो पुतळा उभारलेला आहे. आणि चंदनपुरीच्या सभेमध्येच एक जण ते चेकचे फोटो आणि याविषयी बोलायला लागला. साहेबांनी त्याला त्वरित खाली बसवलं, हा विषय बोलायचा नाही. आणि तू एक पेन देऊन पुतळ्यावर जर का अस्तित्व गाजवत असेल तर या मिनिटाला तुला चॅलेंज करतो की या कष्टाच्या कमाईमधून ज्या रिक्षा चिन्हावर उभा आहेस तू, त्या रिक्षा टॅक्सीतून आम्ही मोठे झालेले आहोत, त्या रिक्षा चालकाकडून, त्या टॅक्सी चालकाकडून तुझ्या चेकचे पैसे घेऊन जाय, चक्रव्याधा सोबत घेऊन जाय, आम्हाला गरज नाही तुझी. अरे ज्या वेळेस हे रिक्षावाले, ज्या वेळेस हे टॅक्सीवाले कष्ट करायचे त्यावेळेस तुम्ही त्यांना दाबायचे, तुमच्या संघटना खोचायचा प्रयत्न करायचे, तुमच्या संघटनेच्या माध्यमातून तिथं पावत्या मागायचा प्रयत्न करायचे. त्यावेळेस दादा भुसे खुर्ची टाकून तिथं बसायचे, ती मातोश्री संघटनेबरोबर बसायचे, तर मनमाड चौफुलीवर बसायचे, आमच्या खांद्याला खांदा लावून बसायचे आणि भाषणामध्ये दमी देतात लोकांना. वैन्या का तुले पाय घेसूत, याले धोबी पछाड दिसूत, अरे पाच बोटा लाईन शकता कोणले, हा याला त्याला सांगशील त्याला तीनशे सात तीनशे दोन करायला असेल. बाबासाहेबांबद्दल एक शब्द ऐकला जाणार नाही आणि त्याच्यासाठी कोणी अस्तित्व त्याच्यावर गाजू नये.